City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
E V M विरोधात जन आंदोलन स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तहसील कार्यालयाजवळ ईव्हीएम विरोधात जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, समयक विद्यार्थी आंदोलनाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी यांनी आपला सहभाग नोंदवला. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य तसेच पक्ष नेते डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम हटाव देश बचाव स्वाक्षरी अभियान ही मोहीम संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने धामणगाव रेल्वे वंचित बहुजन आघाडीच्या तालुका शाखेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. धामणगाव विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेला तालुका अध्यक्ष प्रशांत नाईक यांनी स्वाक्षरी मोहिमेला सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी सुरेंद्र फुसाटे, किशोर राऊत, विकास हेंडवे, राजीव फुसाटे व वंचित बहुजन आघाडीचे मोठ्या संख्येत कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
बहुजन वंचित आघाडीतर्फे जेवढं मतदान झालं आहे ते आम्हाला मिळालेलं नाही आहे. आम्हाला त्याचा खंत वाटत आहे. आम्ही त्या विचाराचाच आम्ही स्वाक्षरी अभियान अभियान राबवत आहोत.